नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण कोकणातील पारंपरिक रेसिपी patolya कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. करायला अतिशय सोप्या आहेत, खायला खूप अप्रतिम लागतात. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी कढईत एक चमचा तूप घातलंय. तूप वितळलं की लगेच एक चमचा खसखस घालूया आणि मंद गॅसवर ही परतून घ्यायची आहे. तर खसखस बारीक असल्यामुळे लगेच त्याला रंग येतो. तर ही आता इथे परतून झालेली आहे. आता इथे मी दोन कप किसलेलं खोबरं घेतलंय. तर ओलं नारळ फोडून त्याच्या पाठीमागचा भाग मी सोलण्याने काढून घेतला आणि मग बारीक किसणीवर खोबरं किसून घेतलं. तर मी इथे किसून घेतलंय, तुम्ही तुकडे करून मिक्सरवर बारीक करून घेऊ शकता किंवा खवून घेतलं तरी चालेल. दोन मिनिट आता हे खोबरं मंद गॅसवर परतून घ्यायचंय. यातलं आपल्याला फक्त मॉइश्चर कमी करायचंय, त्यामुळे फार वेळ याला परतायचं नाही. तर आता साधारण दोन मिनिट झाली आहेत, हे परतून झालेलं आहे. थोडंसं कोरडं पण झालेलं दिसतंय. तर एक कप आता गूळ घालूया. गूळ चांगला बारीक करून घेतला तर अगदी पटकन खोबऱ्यासोबत मिक्स होतो. गॅसची फ्लेम आता अगदी कमी ठेवायची आहे आणि हा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर गूळ वितळला की मिश्रणाला असं पाणी सुटल्यासारखं दिसतंय, पण जसं जसं आपण परतत जाऊ तसं ते थोडंसं घट्ट होतं. तर आता दोन मिनिट फक्त मी याला परतून घेतलंय. व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे. आता जरी तुम्हाला थोडंसं ओलसर दिसलं तरी थंड झाल्यावर ते थोडंसं घट्ट होतं. अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि जायफळ किसणीवर किसून घालायचंय. तर साधारण पाव चमचा होईल इतपत मी जायफळ घातलंय. अर्धा मिनिटच सगळं परतून घेऊया. तर आता आपलं सारण इथे तयार झालंय. फार वेळ जर आपण हे सारण गॅसवर ठेवलं तर मग कडक होतं, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलंय. याला पूर्ण थंड करून घ्यायचंय. आता सारण थंड होतंय तोपर्यंत आपण पातोळ्यासाठी पिठाची उकड काढून घेऊया. तांदळाच्या पिठाची उकड काढण्यासाठी कढईमध्ये एक कप पाणी घालूया आणि या पाण्याला आता एक उकळी काढायची आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये दोन चिमूट मीठ घालूया आणि एक चमचा तूप घालायचंय. आता पाणी छान उकळायला सुरुवात झाली आहे. लगेच एक कप तांदळाचं पीठ घालूया. तर आपण जेवढं पीठ घेतलंय तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचंय.
गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि हे बराबर मिक्स करायचंय. तांदळाचं पीठ तयार करण्यासाठी मी आधी तांदूळ धुवून घेतले आणि नंतर घरातच ते पंख्याखाली वाळवून घेतले आणि मग गिरणीतून त्याचं बारीक पीठ दळून आणलं. तर आता इथे पीठ मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे हे पीठ छान फुलून येतं आणि नरम पण होतं. आता ही उकड आपण झाकून ठेवली आहे, तोपर्यंत इतर तयारी करून घेऊया. तर इथे मी हळदीची पानं घेतली आहेत. तर कोकणामध्ये या patolya या हळदीच्या पानामध्ये ठेवून वाफवल्या जातात, म्हणजे या पानांचा सुगंध या पातोळ्याला लागतो आणि मग त्या खायला अतिशय छान लागतात. याला कट करून घ्यायचंय. तर आधी एका पानाचे मी दोन भाग करून घेतलेत. पान अगदी छोटं असेल तर तुम्ही अख्खं पान घेतलं तरी चालेल. तर याचे दोन भाग करून घेतल्यानंतर आता गोल आकारात याला कट करून घ्यायचंय. तर ही हळदीची पानं आमच्या शेतातील आहेत, पण तुम्हाला ही पानं मिळालीच नाहीत तर तुम्ही केळीचं पान वापरू शकता किंवा अगदी प्लेटला तूप लावून सुद्धा या patolya वाफून घेऊ शकता. तर सध्यापुरती चार पानं मी गोल आकारात कट करून घेतली आहेत. पाच मिनिट पण झालेली आहेत. तर ही उकड आता एका परातीमध्ये काढून घेऊया किंवा एका मोठ्या प्लेटमध्ये तुम्ही काढून घेतली तरी चालेल, म्हणजे मळायला सोपं जातं. आणि थोडीशी कोमट असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे, फार वेळ याला तसंच ठेवायचं नाही. एखाद्या वाटीचा किंवा पेल्याचा तुम्ही वापर करू शकता, कारण उकड थोडीशी गरम असल्यामुळे हाताला पोळू शकते. तर आधी मी या पेल्याने याला थोडंसं असं मऊ करून घेतलं आणि आता हातानेच मळून घेते. चांगलं तीन ते चार मिनिट आपल्याला मळून घ्यायचंय. उकड जितकी छान मळून घ्याल तितकं पीठ अगदी मऊसूत तयार होतं. आणि गरज वाटली तर थोडं हाताला पाणी पण लावून घेऊ शकता. आपण भाकरीच्या पिठाला जसं मळतो त्याप्रमाणेच याला मळून घ्यायचं. तुम्हाला असं वाटलं की पीठ फार घट्ट झालंय तर हाताला पाणी लावून घ्यायचं, किंवा मग फार सैल वाटलं तर थोडं कोरडं तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकता. तर आता जवळपास तीन ते चार मिनिट मी याला मळून घेतलंय. छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. तर याचे आता लगेच गोळे तयार करून घेऊया. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण दहा ते बारा patolya तयार होतात. आता हळदीचं पान पोळपाटावर ठेवायचं आणि याला आधी तूप लावून घ्यायचं. सगळीकडे ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि मग गोळा ठेवूया आणि बोटाच्या साहाय्याने याला असं पसरून घ्यायचं. आपण ज्याप्रमाणे थालपीठाला थापून घेतो त्याप्रमाणे केलं तरी चालेल किंवा हाताने असं पसरवायचं.
आणि नंतर सारण घालायचं. तर साधारण एक छोटे दोन चमचे मी सारण घातलंय. व्यवस्थित त्याला आकार देऊन घ्यायचा, हात थोडेसे पुसून घ्यायचे आणि हे पान अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. हळदीच्या पानाच्या रेषा यावर उमटलेल्या आहेत, एकदम मस्त दिसतायत. कडेने आता व्यवस्थित दाबून घेऊया आणि याला पॅक करून घ्यायचं, म्हणजे आतलं सारण बाहेर येत नाही. तर एकदम सुंदर अशी पातोळी तयार झाली आहे. अशीच आता आपण आणखी एक तयार करून घेऊया. तर हळदीचं पान घेऊन त्याला आधी तूप लावून घ्यायचं, नंतर गोळा ठेवायचा, पॉलिथीन ठेवायचं किंवा तुम्ही अगदी हाताने सुद्धा हे पीठ पसरून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्याप्रमाणे करता येतात. आता छान हे पुरीप्रमाणे मोठं झालेलं आहे, तर यामध्ये सारण घालायचं. पान फोल्ड करून कडेने व्यवस्थित कडा दाबून घ्यायच्या आणि चांगलं पॅक करून घ्यायचं. तर इथे आपली आता दुसरी पातोळी तयार झालेली आहे. हळदीचं आणि केळीचं पान तुमच्याकडे नसेलच तर गोळा घेऊन थोडंसं तांदळाचं पीठ लावून पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं, मग त्यामध्ये सारण भरायचं आणि पातोळी फोल्ड करून त्याला पॅक करून घ्यायचं. तर इथे मी आता सध्या पुरत्या चार patolya तयार करून घेतल्या आहेत. या प्लेटमध्ये ठेवून घेऊया. गॅसवर मी आधीच स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. याला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आता ही प्लेट ठेवूया आणि झाकण लावून आता मीडियम फ्लेमवर या पंधरा मिनिट स्टीम करून घ्यायच्या आहेत. आता पंधरा मिनिट झालेली आहेत, झाकण काढून पाहूया. तर एकदम मस्त अशा patolya तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आणि ही प्लेट खाली काढून घेऊया. दिसायला खूप सुंदर दिसतायत आणि पांढऱ्या शुभ्र पण झालेल्या आहेत. गरमागरम या पातोळ्यावर साजूक तुपाची धार सोडायची आणि मग खायच्या. खायला खूप भारी लागतात. तर एकदा अवश्य बनवून पहा आणि केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.